नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो की अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला एक कमी दाबाची निर्मिती होते आहे आणि उत्तर भारतामध्ये WD दाखवला जात असला तरी देखील फारसा प्रभावी वातावरण WDचं उत्तर भारतात अद्याप तयार झालेलं नाही. आपण धावत्या उपग्रही छायाचित्रानुसार जरी लक्ष दिलं तरी महाराष्ट्रात सध्या लगेचच पावसाचं क्षेत्र निर्माण होण्याचा अंदाज नाही. आपण स्कायमेटमध्ये बघतो 31 तारखेला महाराष्ट्रामध्ये पाऊस स्कायमेटकडून दाखवला जात होता. आपण आत्ता जर बघितलं तर असं कुठलंही वातावरण स्कायमेटने दाखवलेलं नाही. 1 तारखेला अशा प्रकारचं वातावरण दाखवलेलं नाही आहे. 2 तारखेला सुद्धा महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारचं वातावरण नाही. जवळपास 8 तारखेपर्यंत म्हणजे 8 जानेवारीपर्यंत स्कायमेटने पाऊस दाखवलेला नाही. मात्र महाराष्ट्रात ढगाळ वातावरण हे 9 तारखेला होईल असं स्कायमेटचा आता अंदाज आहे. 10 तारखेलाही अशा प्रकारचं वातावरण तयार होईल असा अंदाज आहे आणि 11 तारखेलाही महाराष्ट्रात ढगाळ वातावरणाचा अंदाज दिला आहे. म्हणजे थोडक्यात 9, 10, 11 या तारखांना महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं आणि काही ठिकाणी पाऊस होऊ शकतो असा स्कायमेटचा आता अंदाज आहे. म्हणजे याचाच अर्थ हवामानात प्रचंड बदल होत आहेत आणि त्यामुळे जानेवारीत होणारा पाऊस अजून अनिश्चित आहे. ECMWF मॉडेलने महाराष्ट्रामध्ये 31 तारखेला कोणत्याही प्रकारचं वातावरण दाखवलेलं नाही, जे पूर्वी दाखवलं जात होतं. आता दोन्ही समुद्रात केवळ केरळ आणि तामिळनाडूच्या दरम्यान पावसाळी वातावरण आहे. भारतामध्ये ना WD आहे ना पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे 1 जानेवारीलापर्यंत तरी पावसाची शक्यता नाही. 4 तारखेला थोडं मध्य प्रदेशवर वातावरण निर्मितीची शक्यता आहे, त्यामुळे विदर्भात ढगाळ वातावरण 4 तारखेला होण्याची शक्यता आहे. आपण ECMW मॉडेलचा 6 तारखेचा अंदाज जर बघितला तर 4, 5, 6च्या दरम्यान उत्तर भारतामध्ये एक WD आणि दक्षिण भारतात कमी दाब असं वातावरण राहणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण ECMWF मॉडेलवर अधिक विश्वास करतो. या मॉडेलने 6 तारखेला थोडं वातावरण महाराष्ट्रात तयार होण्याचा अंदाज दिला आहे. GFS मॉडेलने दक्षिण भारतामध्ये असलेलं पावसाळी वातावरण महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता 7 तारखेला वर्तवली आहे. 8 तारखेला आपण बघतो महाराष्ट्रामध्ये पावसाळी ढग येण्याची शक्यता अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दिशेने आहे. 9 तारखेला आपण बघतो की हे वातावरण महाराष्ट्रामध्ये दक्षिणी भागात म्हणजे विदर्भाचा दक्षिणी भाग, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण निर्माण करेल. 10 तारखेला आपण बघतो की पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहणार आहे.
11 तारखेलाही आपण हे वातावरण बघतो आहोत. 12 तारखेलाही महाराष्ट्रामध्ये खास करून मराठवाडा विदर्भामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. हलका पाऊस एखाद दुसऱ्या ठिकाणी पडणार आहे, त्यामुळे खूप मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होणार नाही सध्या तरी. मात्र जानेवारीत पावसास अनुकूल परिस्थिती असल्याचं अनेक मॉडेल दाखवत आहेत. या मॉडेलनुसार दोन्ही समुद्रांच्या दक्षिण टोकाला वादळी वातावरण तयार होऊ शकतं आणि ते महाराष्ट्राकडे सरकू शकतं असं वातावरण या ठिकाणी दाखवलं जातं आहे. एक साधारण 6 तारखेनंतर हे वातावरण महाराष्ट्रात सरकू शकतं अशा प्रकारचा GFS मॉडेलचा अंदाज आहे. आपण जो बघतोय हा GFS मॉडेलचा अंदाज आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग हे 6 तारखेपासून 12 तारखेच्या दरम्यान राहतील असा अंदाज आहे. ECMWF मॉडेलचाही अंदाज आपण धावत्या स्वरूपात बघणार आहोत. जसं GFS model आपल्याला पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल किंवा ढगाळ परिस्थिती निर्माण होईल असं दाखवत आहे, त्या संदर्भात आपण ECMWF मॉडेलचा अंदाज बघतो आहोत. ECMWF मॉडेलने महाराष्ट्रामध्ये लगेचच पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. म्हणजे आपण जरा जवळपास 6 तारखेपर्यंत एक हलकी पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होऊ शकते अशा प्रकारचा 6 तारखेपर्यंतचा अंदाज आहे. मात्र 6 तारखेनंतर उत्तर भारतात WDचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. त्याचवेळेस अरबी समुद्र, बंगालच्या उपसागरात वादळी स्थिती राहण्याची शक्यता आहे आणि या दोघींमध्ये जर ट्रप लाईन तयार झाली तर महाराष्ट्रात 6 तारखेनंतर पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज ECMWF मॉडेलने दिला आहे. आपण बघतो की वेगवान वारे बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला किंवा अरबी समुद्राकडे जात आहेत. आपण जर या बाबीचं बारकाई निरीक्षण केलं, एक 30 तारखेला मालदीवच्या आजूबाजूने एक कमी दाबाची निर्मिती होईल आणि ही कमी दाबाची निर्मिती फार दिवस किंवा फार स्ट्रॉंग बनेल असं वाटत नाही. डिसेंबरचा एक शेवटचा कमी दाब तयार होऊन जानेवारीमध्ये त्याची नोंद होण्याची शक्यता आहे. आपण स्पष्टपणे या कमी दाबाला बघतो. यापूर्वी सांगितलेला एक अशा प्रकारचा कमी दाब तयार होण्याची शक्यता आहे. मात्र या कमी दाबाचा महाराष्ट्रावर किंवा भारतावर फारसा परिणाम होण्याची शक्यता नाही. जर WD प्रभावित झाला तरच महाराष्ट्रात पावसाची शक्यता निर्माण होते. पुढील 10 दिवसामध्ये म्हणजे साधारणपणे आपण 8-9 तारखेच्या दरम्यान ECMWF model आपल्याला मध्य प्रदेशवर किंवा छत्तीसगडवर पाऊस दाखवत आहे. त्याचा विदर्भात थोडा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. दक्षिण भारतातील पावसाळी वातावरण थोडं उत्तरेला म्हणजेच महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता असल्यामुळे 6 तारखेनंतर महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. स्पष्टपणे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होण्याचे कुठलेही संकेत सध्या तरी नाहीत. त्यामुळे जानेवारीच्या सुरुवातीलाच पाऊस येईल अशा प्रकारचा जो अंदाज आहे त्यामध्ये काही बदल होतोय. पण 2 तारखेला मराठवाड्याच्या दक्षिण भागामध्ये किंवा थोडं सांगली सोलापूरच्या दरम्यान ढगाळ वातावरण अशा प्रकारे तयार होणार आहे, पण यातून फार पाऊस पडणार नाही किंवा फार शेतकऱ्यांनी घाबरून जाण्यासारखी परिस्थिती इथे नाही आहे. या मॉडेलने महाराष्ट्रामध्ये पावसाची परिस्थिती 6 तारखेनंतर निर्माण होऊ शकते असा अंदाज व्यक्त केला आहे. आणि WD प्रभावी नसल्यामुळे सध्या महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही. म्हणजे एकूणच दुसऱ्या आठवड्यात जानेवारीच्या पावसाची शक्यता निर्माण होऊ शकते, कारण आत्तापर्यंत अनेक मॉडेल जानेवारीची सुरुवातच पावसाने होईल अशा प्रकारचा अंदाज देत होते, परंतु सर्व मॉडेलचा अंदाज आता बदलला आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.